Bigg Boss मराठीच्या घरामध्ये ankita prabhu valavalkar हिला मिळालं एक खूप मोठं सरप्राईज. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्या प्रोमोनुसार ankita prabhu valavalkar हिला एक खूप मोठं सरप्राईज त्या ठिकाणी बिग बॉसने दिलेलं आहे आणि ते पाहून ती प्रचंड खुश. हिच्या दोन्ही बहिणी घरामध्ये एंट्री करतात आणि त्यांना पाहून अंकिता प्रचंड रडायला लागते आणि इमोशनल देखील होते. आणि त्यानंतर अंकिताचे वडील घरामध्ये एंट्री घेतात आणि त्यांना पाहून मात्र अंकिताचा संयम सुटतो आणि ती ढसाढसा रडायला लागते आणि बिग बॉसला ती thank you देखील म्हणते, कारण बिग बॉसमुळे अंकिताचे वडील पहिल्यांदा मुंबईमध्ये आलेले आहेत आणि ते या आधी कधीच मुंबईत नव्हते आले, त्यामुळे अंकिता त्यांना बघून प्रचंड सरप्राईज झालेली पाहायला मिळाली. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.